विभागीय स्तर मुलांचे शासकीय वसतिगृह निंभोरा अमरावती येथे फायनल इयरच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्युनियर्सनी फेअरवेल दिलसे दिलं. निरोप समारंभाचे काही क्षण खास आपल्यासाठी.
यांनी सिस्टीममध्ये यावं, म्हणजे हे कुठेही कोणतेही कार्य करतील तर मला वाटते की हे आपली इमानदारीनं समाजसेवा करतील असं आहे. आता सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आपण शिकली आहे, डिग्री झाली आहे, बहुतसे लोकांना गव्हर्नमेंट जॉब लागत नाही, कॉम्पिटिशन किती आहे आपल्याला सर्वांना माहीत आहे. तर बहुतसे जण काय करतील, आपलं प्रायव्हेट कन्स्ट्रक्शन चालू करतील, असं करतील, ठीक आहे. आता तुमच्याकडे कोणते काकाजी आले ज्यांना घर बांधायचं आहे, रिटायर झाले, तुम्हाला सर्व माहिती आहे आपली प्लॅनिंगची फीस किती आहे, प्लॅन कितीमध्ये काढतो आपण, सगळ्या गोष्टी माहिती आहे. समोरच्या व्यक्तीला माहीत नाही. तो व्यक्ती तुम्हाला एवढंच म्हणणार, माझा एवढा एवढा प्लॉट आहे, मला चार रूम पाच रूम पाहिजे, त्याच्यात बसून दे. तर तुमचं काम आहे त्या ठिकाणी त्या कमी जागेमध्ये चांगल्यात चांगलं आपलं बेस्ट इंजिनिअरिंग दाखवणं आणि त्या व्यक्तीला चांगल्यात चांगलं घर बांधून देणं, हो का नाही? पण तुम्ही त्या ठिकाणी काय करसाल, थोडी स्लॅब लेवल जास्त करसाल, स्लॅब बाहेर काढसाल, कारण की स्लॅब मधल्यावर जास्त पैसे भेटतात, प्लिंथ लेवल जास्त हाईट करसाल आणि पाचची वॉल कंपाऊंड जे आहे ते पण जास्त हाईट करसाल. तर तुम्ही फसवेगिरी करू नका, कारण की आपण इंजिनियर आहोत, तर तुमचं हे काम बनते की आपण समोरच्या व्यक्तीला कमीत कमी याच्यामध्ये कमी खर्चामध्ये आपलं बेस्ट इंजिनिअरिंग दाखवायचं आपलं काम असते. तर या गोष्टीवर लक्ष द्या असं मी मानतो. आणि राहिला विषय सर, आम्ही तीन वर्ष या ठिकाणी राहिलो इमानदारीनं, ना आम्ही कोणते काही आम्ही पुड्या गिड्या खाऊन आपल्या पायरीवर जाताना फ्लोअरवर जाताना चुकलो नाही, असे काही गैरवर्तणूकपणा आम्ही केला नाही, त्याच्या नशेच्या आरी गेलो नाही. तर मला आज मी अभ्यासच करत होतो, आम्ही सर एस एस सी जेईचा फॉर्म भरला आहे इंजिनिअरिंगवाल्यांनी, जे आमच्यासाठी चांगली अपॉर्च्युनिटी आहे डिप्लोमा.
आपण प्रत्येक इथे जेव्हा पण भाषण दिलं आम्हाला एक मोलाचा एक मार्गदर्शन मिळालं, ज्याच्यातून आम्ही काहीतरी नवीन शिकलो आणि आमच्या जे जीवनात आहे ते आम्ही अंमलबजावणी करणार आणि नक्कीच एक चांगलं व्यक्तिमत्व घडवून स- समोर जे समाजात आहे देण्याचा प्रयत्न करणार. आणि इथे सर्वप्रथम आपण इथे जे आलो आहे हे प्रत्येक अ, एक डिफरंट बॅकग्राऊंडमधून आलो आहे. अ, प्रत्येकासाठी जी स्टार्टिंग लाईन होती ही खूप अलग अलग होती. माझ्यासाठी जर सांगता झालं की मी अ, माझी जी आठवी ते दहावी आहे ती यवतमाळच्या समाज कल्याणमधून कंप्लीट केली. त्यानंतर माझा जो डिप्लोमा आहे ते इथूनच समा आपला गा- गाडगे बाबा इथून कंप्लीट केली आणि डिग्री इथूनच. तर माझं जे ओव्हरऑल माझं पूर्ण एज्युकेशन आहे हे मी समाज कल्याण आणि माझे जे बाबासाहेब अ, बाबासाहेब आंबेडकर यांच्या सगळे जे मेहनत होती आपल्यासाठी केलेली ही पूर्ण केली आणि मी इथे आज आहो यांच्याच अ, मेहनतीमुळं. आणि पुढं जाऊन जेव्हा मी माझ्या जॉब कल्चरमध्ये जाणार तर मी जसं बाबासाहेबांनी हा विचार केला होता की माझ्या ज्या समाजातले लोक आहे ते समोर शिकतील आणि समाजालाही समोर घेऊन जातील असाच नेहमी प्रयत्न करीन. आणि हे तर माझं बॅकग्राऊंड झालं, पण दुसरं बॅकग्राऊंड येते जे अ, खिलाडी अमर सारखा आहे, हा ज्या ठिकाणातून आला आहे हे निश्चितच इथपर्यंत पोहोचण्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे. कारण की गडचिरोलीमधून इथं येणं आणि इथं कॉम्पिटेटिव्ह सारखी एक्झाम म्हणजे इंजिनिअरिंग सारखी एक हाय क्लास एक प्रोफेशनल डिग्री आहे ती कंप्लीट करणं हे निश्चितच खूप मोठं कार्य आहे. कारण की मी असे खूप सारे जण पाहिले की ज्यांना इथे येऊन कंप्लीट होत नाही, पण त्यांनी अ, थोडी बॅकलॉग का होईना, पण प्रयत्न केले त्यांनी, हे सगळ्यात मोठं एक गुण आहे त्यासाठी. आणि मी निश्चितच त्याची याबद्दल खूप आदर करतो. तो नेहमी माझ्याकडे येतो आणि मला गायडन्स मागतो. मी जेवढं माझ्याकडून होते तेवढा प्रयत्न करतो. तुम्ही पण अ, पुढे जाऊन पुन्हा तुम्ही एक अ, मोठ्या पोस्टवर जाणार किंवा एका चांगल्या प्रतिष्ठित जॉबवर लागसाल, तेव्हा तुमचे जे ज्युनियर आहेत त्यांना अशीच मदत करा आणि एक समाजात एक चांगलं तुमचं जे व्यक्तिमत्व आहे हे घडवा, इतकेच बोलतो. आणि अ, थोडी तारीफ करायची झाली तर खरंच युनिट दोनची जी मेस आहे ते खरंच चांगली आहे. त्या आधी मी गाडगे बाबाला होतो तर नेहमीच थोडंसं वाटत होतं की यार युनिट दोनला असतं तर अजून चांगले जेवण मिळेल. आणि खरंच निश्चितच जे धर्माभाऊ होते यांचे एक चांगले जेवण मिळालं. अगदी युनिट दोन, युनिट गाडगे बाबा हे चांगलेच युनिट आहे. ते सगळे जे सिनियर्स मिळाले, ज्युनियर मिळाले, खूप चांगले मिळाले. बस ठीक आहे. Thank you, thank you so much.
धन्यवाद यश दादा. तसं जर आपल्या वसतिगृहाच्या सर्वच मेस एकदम बेस्ट असतात आणि सर्व सर्वच मेस चांगले आहे. युनिट दोन बेस्ट आहे, पण सर्वच चांगले आहे. आणि यानंतर.
समोर येऊन बोलणे, तरी पण जास्त काही नाही बोलणार, थोडंच बोलतो. ज्यावेळेस हॉस्टेल म्हणजे कॉलेज कॉलेज
तसं जर सांगायचं तर कोणाचा जर बर्थडे जरी असला तरी आपण अं, फक्त आवाज द्या, आपण रात्री बेरात्री पण हजर होतो. का तर जे जे विद्यार्थी बर्थडेला असत कारण त्यांनाच पार्टी मिळेल, असं आपलं म्हणजे विद्यार्थी विद्यार्थ्यांनी चालूच राहते. तसं जर अधिक जर सांगायचं झालं तर मित्र आपल्याला.
केली याच्यासाठी पण कॉल केला आम्ही सरांना आणि सरांनी ऐकून घेतलंय आणि त्याच्या त्याच्यावर काम पण केलंय खूप सारं. दुसरा इन्सिडेन्स असा की त्या दिवशी माझ्या कॉलेजचं हे होतं फेअरवेल, तर माझं सगळं लक्ष नाश्त्यावर होतं.
वंदन करतो, तसेच गुरुजन गुरुजनांना वंदन करतो आणि माझ्या मित्रांना वंदन करतो आणि माझ्या दोन शब्दाला सुरुवात करतो.
दांडगी असे तयाची मार्ग तयाला मिळतील सत्तर, नजर देऊनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती आकाश कुशीत घेताना, हसू असावे ओठावरती काळीज काढून घेताना. विश्वास.
चे आभार मानतो आणि इतके चांगले मित्र आणि शिक्षक मला इथे लाभले आणि सर्वांचा चांगला सहवास मला इथे मिळाला आणि प्रत्येकाच्या खोडी, नटखटपणा आणि सगळ्यांचं वागणूक मला इथे येऊन कळलं आणि जगणं काय असते नेमकं हॉस्टेलचं ते इथून शिकायला मिळालं. त्याबद्दल सगळ्यांचे आभार मानतो आणि माझं थांबतो.
आपण त्यांच्या समान व्हावे हाच सापडे मार्ग खरा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, शाहू महाराज यांना नम्रतेने प्रणाम करते. आणि आज मला या ठिकाणी इथे तुमच्या समारोपीय कार्यक्रमाकरता, समारोपीय नसतोच तो, कधी समारोप नसतोच, जीवन भरपूर आहे, पण काही काही टप्प्यांवर समारोप हा असतो, आहे की नाही? हा टप्पा आहे तुमचा.
तर मला या ठिकाणी बोलवल्याबद्दल आधी तुम्हा सगळ्यांना धन्यवाद देते, आयोजकांना धन्यवाद देते आणि पुढील प्रवासासाठी सर्व विद्यार्थ्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते.